News 24 Ghadamodi, श्वास चालू घडामोडींचा.
सुवर्णा जाधवांचा प्रेरणादायी उपक्रम, यशस्वी विद्यार्थ्यांना मिळाला मानाचा मुकुट. पालकांचा अभिमान, समाजाचा गौरव, विद्यार्थ्यांच्या यशाला सलाम. विद्यार्थ्यांचे यश म्हणजे संपूर्ण समाजाचा अभिमान आहे. शिक्षण हीच खरी शक्ती असून ती योग्य दिशेने वापरल्यास समाजात सकारात्मक क्रांती घडू शकते, असे विचार ज्येष्ठ शिक्षणतज्ज्ञ माननीय प्राध्यापक खासेराव शितोळे यांनी मांडले. प्रभाग क्रमांक 15मध्ये 10वी व 12वी परीक्षेत उल्लेखनीय यश मिळवलेल्या विद्यार्थ्यांचा नगरसेविका सुवर्णा जाधव यांच्या वतीने सत्कार करण्यात आला. विशेष सन्मानचिन्ह, प्रमाणपत्र देऊन या गुणवंत विद्यार्थ्यांचा गौरव करण्यात आला. कार्यक्रमात मार्गदर्शन करताना प्राध्यापक शितोळे म्हणाले की, आजचे हे विद्यार्थी उद्याचे कर्तृत्ववान नागरिक आहेत. समाजाच्या आशा, अपेक्षा आता तुमच्यावर आहेत. प्रामाणिकपणा, चिकाटी आणि नवनवीन ज्ञान मिळवण्याची तळमळ ही यशाची खरी गुरुकिल्ली आहे. कार्यक्रमाला ज्येष्ठ नागरिक संघाचे अध्यक्ष के. डी. खानदेशी, शिवसेना जिल्हाप्रमुख अनिल शिंदे, संपर्क प्रमुख दिलीप सातपुते, शहर प्रमुख सचिन जाधव, माजी महापौर भगवान फुलसौंदर यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. नगरसेविका सुवर्णा जाधव यांच्या सामाजिक जाणीवेतून राबवण्यात आलेल्या या उपक्रमाचे सर्वत्र कौतुक होत आहे.
सुवर्णाताई दत्ता जाधव यांच्या या अध्यक्षतेखाली या ठिकाणी गुणवंत विद्यार्थ्यांचा गुणगौरव या ठिकाणी होतोय. मुलांनो, तुम्हाला खऱ्या अर्थाने सांगतो की तुमचा गुणगौरव या ठिकाणी आमचे आधारस्तंभ, आमचे मार्गदर्शक खाशेराव शितोळे सर, असंख्य विद्यार्थी त्यांनी घडवलेत. अशा आमच्या मार्गदर्शकांच्या हाताखाली तुमचं या ठिकाणी गुणगौरव होतोय. खऱ्या अर्थाने तुमचं खूप भाग्याचं या ठिकाणी मी सांगतो तुम्हाला. त्याच्यानंतर आमचे खानदेशी साहेब, आमचे जिल्हा प्रमुख अनिल शिंदे, बाळासाहेब बोरे. पण खऱ्यानं मुलांना तुमच्या आयुष्याच्या कलाटणी देणारा दिवस म्हणजे 10वी झाल्यानंतर, 12वी झाल्यानंतर प्रत्येक पालकाला एक चिंता असती की आपल्या मुलाचं पुढचं भवितव्य काय. प्रत्येकाच्या मनात एक स्वप्न असतं की आपल्या मुलांनी डॉक्टर, इंजिनियर काहीतरी व्हायला पाहिजे. पण आपल्या मुलांचा गुणगौरव ज्या टायमाला होतो त्या अर्थाने खऱ्या अर्थाने त्या मुलाला एक शाबासकीची थाप या ठिकाणी मिळते. मी दत्ताभाऊचं कौतुक करतो की ते कधीही न चुकता प्रत्येक वर्षी सामाजिक कार्यकर्ता म्हणून त्यांचं असतंच, पण प्रत्येक विद्यार्थ्यांचा गुणगौरव या ठिकाणी करतात. मी ताईंचं आणि दत्ताभाऊचं या ठिकाणी खूप खूप मनापासून धन्यवाद करतो आणि कौतुक करतो.
या शैक्षणिक वर्षामध्ये यशस्वीरित्या ज्यांनी यश संपादन केलं अशा गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार आमचे सहकारी मित्र आणि विधानसभेचे नगर शहराचे शिवसेनेचे प्रमुख दत्ताभाऊ जाधव, त्याचबरोबर आमच्या भगिनी म्हणजे स्थायी समितीच्या माजी सभापती सुवर्णाताई जाधव, आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी माननीय शितोळे सर, त्याचबरोबर खानदेशे सर, आमचे शिवसेनेचे जिल्हाप्रमुख माननीय अनिलजी शिंदे, त्याचबरोबर आमचे सहकारी मित्र शहर प्रमुख सचिन भाऊ जाधव, 10वी व 12वीच्या गुणवंत विद्यार्थ्यांचा आपण व ताईंनी या ठिकाणी सत्कार या ठिकाणी आयोजित केला. सत्कार ठेवण्याचं कारण म्हणजे या सत्कारामधून निश्चितच जे विद्यार्थी चांगले यश संपादन करून पुढच्या शैक्षणिक वर्षासाठी पात्र ठरलेत त्यांना आपल्या जीवनाची एक दिशा भेटते आणि एक स्फूर्ती भेटते की आपला या निमित्ताने सत्कार झाला. सत्कार झाल्यानंतर एक नवं चैतन्य त्यांच्यामध्ये येतं, नवीन ऊर्जा त्यांना भेटते आणि अजून काहीतरी चांगलं करण्याचं, आपल्या घरचं, आपल्या कुटुंबाचं नाव या शहरामध्ये, या राज्यामध्ये, या देशामध्ये कशा पद्धतीने पुढे नेता येईल यासाठी एक प्रेरणा विद्यार्थ्यांना या स्वरूपातून मिळत असते. आणि या विद्यार्थ्यांना जे काही यश मिळतं त्यामध्ये फक्त विद्यार्थ्यांचाच वाटा नसून त्यामध्ये त्यांचे पालक म्हणजे त्यांचे आईवडील असतील, घरातील ज्येष्ठ सदस्य असतील, त्यांचे गुरु असतील, या सर्वांचाच त्यामध्ये मोठा वाटा असतो. त्यांचं देखील मोलाचं मार्गदर्शन वर्षभर त्यांना भेटलेलं असतं. आईवडिलांची खूप तगमग वर्षभर चालू असती की आपल्या विद्यार्थ्याला जास्तीत जास्त मार्क कशा पद्धतीने पडतील, जास्तीत जास्त चांगले क्लासेस त्यांना कुठं लावता येतील आणि कशा पद्धतीने ते अजून पुढं जातील यासाठी पहिल्यापासून आईवडिलांचा एक आपल्या पाल्याप्रती खटाटोप सुरू असतो. आणि यामध्ये खरंच विद्यार्थ्यांपेक्षा जास्त श्रेय माझ्या मते तर आईवडिलांना आणि पालकांना दिलं पाहिजे की त्यांच्यामुळंच हे विद्यार्थी भविष्यामध्ये कुठेतरी यशाच्या अशा शिखरावर जातात. या नगर शहरातून देखील अनेक विद्यार्थी असे घडलेले आहेत की त्यांनी आपलं नाव या राज्य पातळीवर, देश पातळीवर मोठ्या स्वरूपात नेलेलं आहे.
आज आम्ही जाधव कुटुंबियाच्या वतीने दरवर्षीप्रमाणे याही वर्षी 10वी व 12वीचा गुणवंत विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा आज या ठिकाणी नंदनवन लॉन या ठिकाणी माझ्या प्रभागातील सर्व ज्येष्ठ मान्यवर, त्याचप्रमाणे व्यासपीठावर सर्व उपस्थित मान्यवरांच्या उपस्थितीत हा सोहळा अतिशय चांगल्या पद्धतीने पार पडलेला आहे. या सोहळ्याला चांगल्या पद्धतीने नागरिक आणि विद्यार्थी उपस्थित होते. मी सर्व विद्यार्थ्यांचं त्यांच्या आयुष्यासाठी त्यांना शुभेच्छा व्यक्त करते. आणि
सत्कार सोहळा आयोजित करण्यात आला. काय सांगतात?
हो, आज दत्ता जाधव आणि सौभाग्यवती सुवर्णा जाधव यांनी जो हा गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार सोहळा केला, त्यामध्ये गुणवंत विद्यार्थ्यांनी मिळालं त्या यशावरती समाधान न मानता यापेक्षा उज्ज्वल यश मिळवण्यासाठी म्हणून वृत्तपत्र, नियतकालिक, वेगवेगळ्या प्रकारचे ग्रंथ याचं वाचन वाढवलं पाहिजे. ते वाचन करत राहिले तर त्यांचा गुणवंत असे आहेत आज, पण त्या भविष्यामध्ये ते ज्ञानवंत होत आणि ज्ञानवंत होणं जास्त महत्त्वाचं आहे. गुणवंत असण्यापेक्षाही ज्ञानवंत असणं गरजेचं आहे, कारण विद्वान सर्वत्र पूज्यते या न्यायानं ज्यांच्याकडे चांगल्या प्रकारची विद्वत्ता आहे, चांगल्या प्रकारची गुणवत्ता आहे, चांगल्या प्रकारचं ज्ञान आहे आणि ते ज्ञान दुसऱ्यापर्यंत पोहोचवण्याची ज्यांची क्षमता निर्माण झालेली आहे, असे विद्यार्थी आपल्याला देशासाठी पाहिजे. कारण ह्या विद्यार्थ्यांच्या मार्फतच देशाचं भवितव्य घडलं जाणार आहे आणि ते जर चांगल्या रीतीने घडवायचं असेल तर चतुरस्र असलेले विद्यार्थी आपल्याला हवे आहेत. ते विद्यार्थी समाज घडवू शकणार, त्यांच्याकडेच ती क्षमता असणार आहे. म्हणून त्यांना माझा सल्ला आहे की या विद्यार्थ्यांनी वाचन वाढवलं पाहिजे, जनरल नॉलेज वाढवलं पाहिजे आणि स्पर्धेमध्ये टिकून राहण्यासाठी म्हणून स्वतःला सिद्ध केलं पाहिजे.
प्रतिनिधी स्वामी गोसावी, News 24 Ghadamodi, Ahilyanagar. अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा.